जुन्या पैशांच्या मागणीसाठी शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांनी गुरुवारी काम बंद आंदोलनाचे शस्त्र उपसले. आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांनी वर्धा येथील सिव्हिल लाईन भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात धरणे देऊन शासनाचे आपल्या मागणीकडे लक्ष वेधले. असे असले तरी या आंदोलनामुळे वर्धेतील विविध शासकीय कार्यालयातील कामकाज पूर्णतः ठप्प झाले होते. रिकाम्या खुर्च्यांना कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा होती, तर विविध कामानिमित्त शासकीय कार्यालयात आलेल्या अनेकांना आल्या पावली परत जावे लागले.
जेव्हा अपघात झाला तेव्हा मी तीन तारखेला त्या गाडी मालकाला जेव्हा फोन केला होता तेव्हा तो तो काय म्हणाला की तुमचं दुःख हे फक्त चार दिवसाचं आहे म्हणे, माझी तर अख्खी पूर्ण गाडी जळली म्हणे. मी म्हटलं असं कसं हा बोलू शकतो बा, याला काही माणुसकी आहे की नाही आहे, असा कसा बोलू शकतो. आम्हाला फक्त त्या गाडी मालकाला सजा व्हायला पाहिजे, ड्रायव्हरला सजा व्हायला पाहिजे, आमच्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे, बस आमची एवढीच मागणी आहे. आणि त्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे.
सोबतच एवढा मोठा अपघात या समृद्धी महामार्गावर झाल्यामुळं कुठेतरी या अपघाताची सखोल चौकशी व्हावी म्हणून एक चौकशी समिती गठीत करण्याची सुद्धा या उपोषणकर्त्यांच्या माध्यमातून मागणी आहे. शासनाने जर चौकशी समिती गठीत केली तर या अपघाताचे मूळ कारण त्या गाडी मालक पोलीस डिपार्टमेंटशी निगडीत असल्यामुळं तो या तपासामध्ये कुठेतरी या प्र तपासाची दिशा बदलू शकतो. त्याच्यामुळे चौकशी समिती जर गठीत झाली तर प्रॉपर तपासून कोर्टामध्ये हे प्रकरण चांगल्या पद्धतीनं इस्टॅब्लिश होऊ शकते आणि आरोपीला शिक्षा होऊ शकते.